लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 28 जानेवारीच्या भागामध्ये कला सांगत असते, माझ्या निर्दोषपणाचा मी पुरावा आणलेला आहे. यावरती आता इकडे सौरव ये असं म्हणत ती सौरवला बोलवते. सौरवला पाहिल्यावरती इकडे आता राहुल आणि रोहिणी यांचे चेहरे पूर्णपणे पडतात. रोहिणी म्हणते, काय रे हे, अरे तुला बोलले होते ना मी की या सौरवचा काही झालं तरी सुद्धा बंदोबस्त कर. यावरती राहुल म्हणतो, थांब ग, मलाच कळत नाहीये की हा इकडे आला तरी कसा, याला तर मी धमकी दिली होती, हे काय घडलं असं म्हटल्यावरती आता मात्र रोहिणी म्हणते, तुला एक काम नीट जमत नाहीये. तोपर्यंत कला सांगायला लागते, हे डॉक्टर सौरव चौधरी म्हणजे नैनाताईचे गायनॉकॉलॉजिस्ट, यांच्याचकडे नैनाताईची ट्रीटमेंट चालू होती आणि आता हेच तुम्हाला सगळं सत्य सांगतील, यांच्या तोंडून सगळं सत्य ऐका असं म्हटल्यावरती आता सौरव सांगायला लागतो, खरं तर नैना माझी क्लासमेट, मी नैनाला शाळेपासून ओळखतोय आणि तेव्हापासून कॉलेजपासून मी तिच्यावरती प्रेम करत आहे आणि त्यामुळे नैना मला तेव्हासुद्धा आवडायची, पण नंतर मला तिला कधीही विचारण्याची हिंमत झाली नाही. आणि त्यानंतर जेव्हा मला समजलं की ह्या राहुलसोबत ही लग्नातून पळून गेलेली आहे, अद्वैत चांदेकरसोबत हिचं लग्न ठरलेलं आहे आणि राहुलसोबत ज्या वेळेला ही पळून गेली त्यावेळेला ती सुद्धा बातमी मला समजली होती. पण त्यानंतर पुन्हा ती एकदा घरी आली आणि मग हिच्या घरचे हिच्या लग्नासाठी स्थळ बघतायत हे ज्या वेळेला मला समजलं तरी नैनाबद्दल सगळी माहिती असताना सुद्धा मी या सगळ्यामध्ये हिच्या घरी गेलो आणि लग्नाची मागणी घातली. हिच्या घरच्यांना मी पसंत पडलो, कारण या सगळ्यामध्ये त्यांना मी डॉक्टर होतो आणि माझं सगळं व्यवहार वगैरे अचानक चांगला वाटला म्हणून त्यांनी या सगळ्यामध्ये मला आता पसंती दिली. मला पसंती दिल्यावरती मी हिच्यासोबत साखरपुडा केला. बरं, ज्या वेळेला मी हिच्यासोबत लग्नाची तयारी केली तेव्हाच हिने मला आता विश्वासात घेत सांगितलं होतं हे सगळं नाटक करायचं, साखरपुड्याच्या दिवशी अचानक चक्कर आल्याचं ही नाटक करणार आणि ही नाटक केल्यानंतर मग या सगळ्यामध्ये आम्ही ठरवलं होतं की ही प्रेग्नन्सीचं नाटक करणार, या चांदेकरांच्या घरात ही येणार, हिला पैशाची भुरळ पडली होती आणि त्यासाठी ती या घरात आली. बरं, लग्न झाल्यानंतर सुद्धा ही माझ्या कॉन्टॅक्टमध्ये होती, मला सगळ्याची ट्रीटमेंट घ्यायला सांगत होती, मला या सगळ्यामध्ये सगळे खोटे रिपोर्ट हिने बनवून घेतले होते आणि त्यानंतर मग आता गप्प बसावं या कारणासाठी तिने आता मला दागिने दे, तिने थोडेफार पैसे दे आणि मला अशा पद्धतीने गप्प करण्याचा प्रयत्न केला. खरं सांगू का तर नंतर नंतर मी सुद्धा हे सगळं लपवण्यासाठी थोडासा स्वार्थी झालो आणि या सगळ्यामध्ये हिची मदत करत राहिलो. पण खरं सांगायचं तर या सगळ्या प्रकरणामध्ये एकटी नैना आणि नैनाच दोषी आहे, नैनाशिवाय दुसरं कुणी या प्रकरणामध्ये अडकलेलं नाही आहे.
नैना पूर्णपणे या प्रकरणात एकटीच अडकलेली आहे असं म्हणत त्याने आत्तापर्यंतचा नैनाचा सगळा कच्चा चिठ्ठा खोललेला असतो आणि सगळे चांदेकर हादरतात. सगळ्यांनाच धक्का बसतो की नक्की हे चाललंय तरी काय. त्यावरती सौरव म्हणतो, यामध्ये कलाचा कोणत्याही प्रकारे हात नाहीये. नैनाला ज्या वेळेला हे सगळं समजलं तेव्हा तिने कलाला अडकवण्यासाठी हा सगळा प्लॅन केलाय, पण बाकी सगळा प्लॅन तिचा एकटीचा होता असं म्हणत एका दमात सौरवने सगळं सत्य सांगितल्यावरती आता कला निर्दोष सुटते ना. मग काय, कला निर्दोष सुटते म्हटल्यावरती रोहिणी आणि सरोज यांचा जळफळाट व्हायला लागतो. मग रोहिणी वेगळंच नाटक करायला लागते आणि रोहिणी सांगायला लागते ते काही नाही, हा सगळा खोटा प्लॅन आहे, म्हणजे याच्यावरती आपण का विश्वास ठेवायचा? जिथे हा नैनाची मदत करायला तयार झाला तिथेच हा खोटा ठरतोय आणि जर का हा खोटा ठरत आहे तर आपण याच्यावरती विश्वास ठेवूच शकत नाहीये. सरोज म्हणते बरोबर आहे, आत्ता सुद्धा हा कशावरून खरं बोलतोय? आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की यांनी नैनाची मदत केली. जर हा नैनाची मदत करू शकतो तर आज पैसे दिल्यावरती तो कलाची मदत करू शकतो, कलाला या सगळ्यामध्ये अडकवू म्हणजे कलाला या सगळ्यामध्ये बाजू घेऊ शकतो आणि उद्या आपण पैसे दिले तर आपली पण बाजू घेऊ शकतो. नाही नाही, माझा या गोष्टीवरती बिलकुल विश्वास नाहीये. या दोघी जणी या सगळ्यामध्ये सामील होत्या, पण या कलाने त्याला आता मॅनेज केलंय, त्याला पैसे दिलेत आणि आपल्या विरुद्ध भडकवले किंवा आपल्या विरुद्ध आपल्याला हे सगळं सांगायला सांगितलेलं आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे राहुल आता गडबडतो. राहुल विचार करतो, याने जर का माझं नाव घेतलं तर माझं काही खरं नाहीये. मग आता या सगळ्यामध्ये इकडे आता तो सौरव सांगायला लागतो, मी अजिबात खोटं बोलत नाहीये, माझ्याकडे या सगळ्याच्या विरोधात एक मोठा पुरावा आहे. कला सांगते, पुरावा? कसला पुरावा? यावरती सौरव म्हणतो, मला माहिती होतं की ही मुलगी कोणत्या खालच्या लेवलला जाऊ शकते आणि या सगळ्या लेवलला ही जाऊ शकते, यामुळे मी सगळं रेकॉर्डिंग करून ठेवलं होतं आणि हे रेकॉर्डिंग ज्या वेळेला मी केलं होतं ते सगळं मी तुम्हाला ऐकवतो. आता एक एक करत सगळं रेकॉर्डिंग इकडे आता दाखवलं जातं आणि या रेकॉर्डिंगमध्ये जे काही लिहिलेलं असतं किंवा जे काही असतं ते आता सगळ्यांच्या समोर येतं. नैना सांगत असते की ह्या कलाला हल्ली माझ्यावरती संशय यायला लागलाय. सौरव, या सगळ्यापासून वाचण्यासाठी मला काहीतरी सांग ना, ही कला माझ्याकडे लक्ष ठेवून असते, हे काय खाल्लंस, ते काय खाल्लंस, पोट कसं खाली आलं, हे कसं झालं, ते कसं झालं आणि ही या सगळ्यामध्ये मला अडकवत आहे, तू मला या सगळ्याची कारणं सांग. आज तर रजनी मॅडमनी सुद्धा आता माझ्यावरती डाऊट घेतला, नक्की काय घडतंय मला खरंच काही कळत नाहीये, ही कला तर जासूसच झालेली आहे. त्यानंतर दुसरा फोन असतो, तुला कळतंय का या कलाला माझ्यावरती डाऊट आलाय, ती तुझ्याकडे चौकशीला येऊ शकते. असे एक न भाराभर फोन कलाच्या निर्दोषपणाचे नैनाने स्वतः दिलेले पुरावे सौरवकडे अवेलेबल असतात आणि ते पुरावे एक एक करत सौरवने सगळ्यांच्या समोर आणलेले असतात.
सौरव या सगळ्यामध्ये आता सांगतो की हिने हिने मला प्रत्येक वेळेला कलाच्या विरोधात भडकवलं आणि आजसुद्धा हिने मला तेच सांगितलं होतं. पण ज्या वेळेला हे सगळं घडलं ना त्याच वेळेला मला आता डाऊट आला होता की ही माझ्यावरती काहीही खोट्या खोट्या कुरघोड्या करू शकते आणि म्हणून मी हे सगळं रेकॉर्डिंग करून ठेवलं होतं. आणि राहुलने असं म्हणत आता राहुलच्या बद्दल तो काही सांगायला जाणार, पण तितक्यात राहुल त्याच्या अंगावरती धावून येतो आणि खोटारड्या, माझ्या बायकोला, माझ्या बायकोचं माझ्या विरुद्धच हे सगळं करत तू मला अडकवतोस, माझ्या बायकोशी मिळून कारस्थान करतोस आणि हे सगळं मला अडकवण्यासाठी केल्यावरती मी गप्प बसेन असं तुला वाटतंय का? अजिबात नाही. आता या सगळ्यामध्ये मी तुला सोडणार नाहीये. चल आत्ताच्या आत्ता पोलीस स्टेशनला चल, मी तुला सोडत नाही, पटकन पोलीस स्टेशनला जाऊया असं म्हटल्यावरती आता इकडे कला म्हणते थांब राहुल. सगळेजण राहुलला थांबवण्याचा प्रयत्न करतात आणि त्याच वेळेला मग मात्र आता इकडे कला म्हणते आबा मला या सगळ्यामध्ये तुम्हाला इतकंच सांगायचं आहे की राहुल म्हणजे थांब तू, सौरव दोषी आहे मान्य आहे, पण त्यांनी एका अटीवरतीच हे सगळं केलं की मी त्याला सोडेन. जर आज तो पळून गेला असता तर माझा संसार मोडला असता, मला माझा निर्दोषपणा सिद्ध करता आला नसता. जर का या गोष्टी अशा घडल्या असत्या तर मला माझा इथून संसार मोडून जावं लागलं असतं, मग मी काय केलं असतं असं म्हटल्यावरती आता इकडे कला सांगते प्लीज आपण याला माफ करूया का? सरोज म्हणते का याला माफी देण्याचं काहीही कारण नाहीये, याला माफी मिळणारच नाही असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे आबा सांगायला लागतात थांबा, आता आपण सध्या बाहेरचा मॅटर नंतर बघूया, सध्या आपल्या घरचा मॅटर जो काही सॉल्व्ह करायचा आहे तो आपण सॉल्व्ह करूया. कला म्हणते आबा मी तुम्हाला विनंती करते, काहीही झालं ना तरी सुद्धा तुम्ही या प्रकरणामध्ये आत्ताच्या आणि आता तुम्ही याला माफ करा. आबा म्हणतात हे बघ आपण हा मॅटर नंतर बोलू, सध्या आपण आपल्या घरातला मॅटर सॉल्व्ह करूया. यावरती आता इकडे सौरव सांगायला लागतो हो मी सगळ्यांना परत एकदा सांगू इच्छितो की कलाचा या सगळ्यामध्ये बिलकुल हात नाहीये, कला पूर्णपणे निर्दोष आहे असं म्हटल्यावरती मग मात्र आता आबा म्हणतात खरंच कला म्हणजे तुला ह्यातलं काहीच माहीत नव्हतं? कला म्हणते आबा मला फसवणुकीची खूप चीड आहे, याच्या आधी काय किंवा याच्या नंतर काय, मी कधीही या कुटुंबाची फसवणूक करणार नाही. चांदेकरने माझ्यावरती जो काही विश्वास टाकलेला आहे तो सगळा विश्वास मी सार्थ ठरवेन. काहीही झालं तरी सुद्धा चांदेकरला या सगळ्यामध्ये मी कधीही मान खालू देणार नाही, तर चांदेकरलाच काय या कुटुंबाला सुद्धा या सगळ्यामध्ये मी कधीही मान खाली घालू देणार नाही असं म्हणत इकडे आता कला सांगायला लागते चांदेकर thank you, तू माझ्यावरती जो काही विश्वास दाखवलास ना त्यासाठी मी तुझी खूप खूप आभारी आहे. असं म्हणत कला या सगळ्यामध्ये अद्वैतचे आभार मानत असते. आबा म्हणतात, खरंच म्हणजे आपल्या घरातला मॅटर आधी आपण सॉल्व्ह केला पाहिजे. कला निर्दोष आहे ही गोष्ट सिद्ध झालेली आहे आणि यासाठी सौरवने जे काही केलंय ना त्यासाठी मला नाही वाटत की आपण त्याला शिक्षा द्यावी. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे आबा सांगायला लागतात, तू निघ इथून. यावरती सरोज चिडते आणि सरोज सांगते, चल निघ, आत्ताच्या आत्ता इथून निघून जा, कारण काहीही झालं ना तरी सुद्धा आता तुला या घरात थारा नाहीये. असं म्हटल्यावरती सौरव निघून जातो आणि त्यानंतर नैना विचार करायला लागते, अरे बापरे, जर का आज या सगळ्यामध्ये मी गप्प बसले तर कदाचित ही लोक मला घराबाहेर काढायला कमी नाही करणार, मला या घरातून धिंड काढून बाहेर काढतील, काय करू काय करू असं म्हणत ती आता गडबडलेली असते आणि ती आता उलटा कांगावा करायला लागते. कलाकडे येते. कला, झालं तुझं समाधान? तुला या घरामध्ये माझी जागा घ्यायची होती ना, म्हणून तू हे सगळं केलंस, म्हणूनच लग्नाच्या वेळेला माझ्या जागी तू उभी राहायला कबूल झालीस, लग्नाच्या वेळेला सुद्धा तेच केलंस, आत्ता सुद्धा तू तेच करत आलेली आहेस असं म्हणत चिडलेली नैना आव आणत आता इकडे आबांच्या समोर येते. आबा, आबा तुम्ही हिच्यावरती विश्वास ठेवू नका, ही या प्रकरणाची मास्टर माइंड आहे. आता हा सौरव का सगळं बोलतोय ही गोष्ट मला खरंच माहीत नाहीये. सौरवने हे सगळं खोटारडेपणा का केलंय हे मला माहीत नाहीये, पण मला एक गोष्ट तुम्हाला सांगायची आहे की काहीही झालं तरी सुद्धा या प्रकरणामध्ये मी निर्दोष आहे. हिनेच मला प्याद्यासारखं वापरलंय आणि प्याद्यासारखं वापरून हिने मला आत्ता फेकून दिलंय. ते काही नाही आबा, तुम्हाला माझ्यावरती विश्वास ठेवायलाच लागेल. आबा अहो तुम्ही ठेवा ना विश्वास, ही कला दिसते तशी नाहीये. या कलाला या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे पूर्णपणे मी ओळखून आहे. सरोज मामी तुम्ही सुद्धा हिला ओळखता ना? सरोज मामी सांगा ना, तुम्ही मदर इन लॉ तुम्ही तरी बोला ना. ही कला आहे ना, या कलाला आत्तापर्यंत फक्त आणि फक्त तुम्हीच ओळखू शकला आहात, तुम्हीच या कलाला या सगळ्यामध्ये ओळखू शकलात आणि तुम्हीच हे सगळं केलं. त्यामुळे मी तुम्हाला एक गोष्टीची विनंती करते, प्लीज प्लीज या कलाला घराबाहेर काढा, कारण ही आहे तो बेडूक ज्या बेडकाला फुगून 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 बैल व्हायचं असतं. हिला या घरातली माझी जागा घ्यायची होती, चांदेकरांची पैसा, प्रसिद्धी, ऐश्वर हे सगळं हवं होतं, म्हणून ही कला हे सगळं करत होती. सरोज मामी तुम्ही बरोबर तिला 100% ओळखलेलं आहे, तुम्ही 100% तिला ओळखून जो काही हे घेतलेला आहेत ना तो निर्णय बरोबर होता. ही कला त्याच लायकीची आहे. आता हिच्या गोडगोड बोलण्याला भुलू नका, हिला घराबाहेर काढा असं म्हणत प्रत्येकाच्या समोर जात नैना आता कला कशी वाईट आहे, मी कशी चांगली आहे, मला घराबाहेर काढून तुम्ही खूप मोठी चूक करताय किंवा या सगळ्यामध्ये जे काही तुम्ही करताय ते पूर्णपणे चुकीचं आहे असं ओरडून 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 सांगत असते आणि काहीही झालं तरी ती या घरातून बाहेर जायला तयार नसते. हे सगळं चालू असताना मग आता ती अक्षरशः सरोजच्या पायाखाली बसते.
सरोजच्या पायाखाली बसल्यावरती ती आता सरोजला सांगायला लागते, प्लीज मला न्याय द्या, प्लीज मला न्याय द्या. राहुल, आपलं दोघांचे एकमेकांवरती किती प्रेम आहे, आपली दोघांची केमिस्ट्री किती भारी आहे, ही गोष्ट आता तुला मी सांगायची खरंच काही गरज आहे का? तरीसुद्धा मी तुला आठवण करून देते, आपण दोघं मेड फॉर ईच अदर आहोत, आपण दोघं एकमेकांसाठीच बनलेलो आहोत आणि असं सगळं असताना तू अशा पद्धतीत मला का हे करशील? ऐक ना राहुल, ऐक ना राहुल, खरंच मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. मी तुला सोडून जगू शकत नाही, तुला या सगळ्यामध्ये मी खरंच आता विसरू शकत नाही, असं म्हणत ती आता या सगळ्यामध्ये पूर्णपणे सगळ्यांना कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न करते. मग काय, चिडलेली आता मात्र इकडे रोहिणी तिच्या खाडकन एक मुस्काटीत ठेवून देते. रोहिणी तिच्या थोबाडीत देते आणि बास्कर बास्कर तुझी ही नाटकं, हे सगळं जे काही घडलेलं आहे ना ते सगळं आणि सगळं तुझ्यामुळेच घडलेलं आहे. चल चालती हो, आता आमच्या घरामध्ये अजून तुला थारा नाही. या घरामध्ये कोणत्याही प्रकारे जे काही हे सगळं चालवलेलं आहेस ना ते बंद कर, हे बंद करून आत्ताच्या आत्ता इथून निघून जा, असं म्हणत तिला आता थोबाडीत देत या सगळ्यामध्ये तिची आता पाठवणी झालेली असते आणि त्यामध्ये ती अजूनही चिडचिड करत असते. सगळ्यांना धक्का बस रोहिणी तिला हाताला धरते आणि टळाटळ तिला घराबाहेर काढून टाकते. हे सगळं चालू असताना आता मात्र कलाचे निर्दोषपणा सिद्ध झालेला असतो आणि नैनाची हक्कलपट्टी. तरीसुद्धा आता रोहिणीचा अर्धा प्लॅन अर्धवटच असतो. तिला मुळातच घराबाहेर काढायचं असतं ते म्हणजे कलाला सुद्धा, पण कला घराबाहेर निघत नाही आणि या सगळ्यामध्ये आता नैनाची मात्र हक्कलपट्टी झालेली असते. नैना या सगळ्या प्रकरणामध्ये पूर्णपणे आता बाहेर आलेली असते आणि ती विचार करते, काय करू, कुठे जाऊ, काय करू, कसं करू, मला काही कळत नाहीये. या सगळ्यामध्ये आता जर का माझ्यावरती हा प्रसंग आलेला आहे तर मला आता या घरामध्ये पुन्हा एंट्री मिळवायलाच पाहिजे, असा ती विचार करत असते. आणि तोपर्यंत इकडे नैना बाहेर पडल्यावरती कला विचार करते, नैना ताईला तर तिच्या पापाची शिक्षा मिळाली, पण तरीसुद्धा त्याच्यामुळे ही गोष्ट बदलत नाहीये की काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये नैनाताईने जे काही केलंय ना त्यामुळे चांदेकर परिवार पुरा दुखवलेला गेलेला आहे आणि ही गोष्ट आपण बदलू शकत नाही, असं म्हटल्यावरती आता इकडे रोहिणी सांगायला लागते, बाद झाली ही सगळी नाटकं, या बहिणी बहिणींच्या नाटकाचा मला मात्र कंटाळा आलेला आहे. त्यानंतर आता अद्वैत कलाला रूममध्ये जायला सांगतो. इकडे आता संगीताला खूप टेन्शन आलेलं असतं आणि ती अस्वस्थ असते. तिला आता दिनकर सांगत असतो की संगे अगं बराचसा हिशोब लागत नाहीये, पण संगीताचं तिकडे लक्षच नसतं, संगीता आपल्याच नादात असते. त्यावरती दिनकर म्हणतो, काय ग, काय झालंय, तू या सगळ्यामध्ये काय हे लक्ष कुठे आहे तुझं?
त्यावरती संगीता म्हणते, आपण ना तिकडे काय चाललंय या गोष्टीची खबरबात बघितलीच नाही. ज्या गोष्टी चालल्यात ना त्यामुळे माझ्या नैनीला त्रास होत असेल, कलाला त्रास होत असेल. नैनी तिच्या कर्माने मरती आहे, पण माझ्या कलाला यामध्ये ओढती आहे. दिनकर म्हणतो, तेच तर, आपली कला निर्दोष असून सुद्धा तिला या सगळ्यामध्ये ओढायला लागते, ही गोष्ट खूपच हे आहे. आपण ना तिकडे फोन करूया का, काय झालंय ते विचारूया का, असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे कला विचार करत असते, नाही नाही, काहीही झालं तरीसुद्धा मला आता चांदेकरांना हे कळवायलाच पाहिजे की नैनाताईमुळे त्यांना जो काही त्रास झालाय ना त्या त्रासामुळे मला पण वाईट वाटतंय. तितक्यात अद्वैत येतो आणि खरे मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे असं म्हणतो. कला म्हणते, एक मिनिट, मला खरंच आता काही बोलायचं नाही, मी सध्या खूप टेन्शनमध्ये आहे असं म्हणत कला आता या सगळ्यामध्ये त्याला थांबवण्याचा प्रयत्न करत असते. पण आता तो काही ऐकायला तयार नसतो आणि तो या सगळ्यामध्ये सांगायला लागतो, हे बघा काहीही झालं तरीसुद्धा असं म्हणत तो आता कलाच्या इथे येतो. कलाच्या इकडे येतो आणि कलाचे केस आता तो मागे करायला लागतो. कला या सगळ्यामध्ये पूर्णपणे भांबावून जाते आणि पाहतच बसते की काय नक्की घडतंय. चांदेकर हा इतका कसा बदललाय, इतका रोमॅन्टिक कसा काय चांदेकर झालाय. आणि तो त्याच वेळेला चांदेकरचा रोमॅन्टिकपणा अजून उभारून येतो, तो म्हणजे आता इकडे कलाला जो काही त्रास झालेला असतो त्याला दिसत असतो. आपल्या घरच्यांनी कलावरती आरोप केले, कला निर्दोष आहे, आपण तिच्यावरती जरी विश्वास दाखवला असला तरीसुद्धा घरच्यांनी तिला या प्रकरणामध्ये खूप त्रास दिलाय आणि खूप तिची आता हेळसांड झालेली आहे. त्यामुळे अद्वैत आता कलाला लाड करत असतो, तिला रात्रीच्या वेळेला झोपी घालत असतो, तिच्या डोक्यावरती थोपटून थोपटून तिला अंगाई गात असतो. कला म्हणते, चांदेकर प्लीज प्लीज मला अंगाई वगैरे नको ना गाऊस असं म्हटल्यावरती अद्वैत म्हणतो, असं कसं, मी तुला अंगाई घालून झोपवतोय, इतकं मी सगळं करतोय आणि तुला त्याचं काही पडलेलंच नाहीये. यावरती कला म्हणते, प्लीज अंगाई नको गाऊस असं म्हटल्यावरती अद्वैत आता हसायला लागतो. दुसऱ्या दिवशी सकाळी अद्वैतने कलासाठी ब्रेकफास्ट, तिला चहा, कॉफी जे काही आवडतं ते सगळं आणून ठेवलेलं असतं आणि तो तिच्या आता एक्सप्रेशनची वाट पाहत असतो की ती thank you म्हणेल, काय करेल. पण त्यावरती कला म्हणते, अरे बापरे, हे सगळं केलंय तरी कुणी? रजनी मॅडमनी केलं असेल. अद्वैत काहीच बोलत नाही. त्यानंतर अद्वैत म्हणतो, नाही. कला म्हणते, मग मग कुणी केलेलं आहे? हां, मग कोण करणार? मग या सगळ्यामध्ये करणारी एकच व्यक्ती आहे आणि ती म्हणजे आपली अंजू. अंजूने केलं असेल. आता अद्वैत अधिकच चिडतो, हिला मी केलेल्या गोष्टी का दिसत नाहीत, आणि तो रागारागात कलाकडे पाहत बसतो. त्यावरती कला म्हणते, मी आत्ताच्या आत्ता अंजूकडे जाते आणि अंजूला thanks म्हणून येते असं म्हणत कला उठणार. त्यावरती अद्वैत चिडतो, सगळं मी केलंय, मी, काय चाललंय तुझं? यावरती कला म्हणते, काय हे सगळं तू केलंयस? अद्वैत म्हणतो, हो, जरा तरी ग्रॅटिट्यूड ठेव मी केल्याचा. मग कलासाठी दिलेलं सरप्राईज कला आता एन्जॉय करत असते. अद्वैतच्या मनामध्ये कलाविषयीचा प्रेम निर्माण झालेला आहे आणि दोघं आता एकत्रितपणे येत आहेत.